शिव ,शाहू, फुले, आंबेडकरांचा विचारच प्रगतीचा मूलमंत्र - प्राध्यापक सुरेश बिराजदार. गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी युवकांसह महिलांच्या सक्रिय योगदानाची नितांत आवश्यकता आहे. गावात विकासाभिमुख, विवेकी, सकारात्मक दृष्टिकोन असणाऱ्या नेतृत्व असल्यास निश्चित चांगला बदल, विकास होतो. शिव ,शाहू, फुले, आंबेडकरांचा विचारच प्रगतीचा मूलमंत्र आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी मुरळी येथे ग्रामपंचायतच्या वतीने दिनांक बारा रोजी आयोजित महिला आरोग्य शिबिर व शिलाई मशीन प्रशिक्षण प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षा सरपंच नयनाबाई कांबळे, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संजय राऊत, स्पर्श रुग्णालयाच्या डॉक्टर सुनीता चक्रवार, समुदाय आरोग्य अधिकारी भीमाशंकर पाटील, उपसरपंच शमशुद्दीन जमादार आदींची प्रमुख उपस्थिती होती.
पाऊस आला, पावसात कसं होणार आहे आम्हाला काळजी पडली. आता लावायचं तर झाड आहे, लोक सहभाग नोंदवतील का नाही याची आम्हाला भीती होती. परंतु महिला पुरुष एक तासात संपून टाकले. तालुक्यात साहेबाचा निरोप. तंटामुक्त अध्यक्ष उमाजी मंडले, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन आणि श्रीराम पटेल, आपल्या गावचे ग्रामविकास अधिकारी श्रीशैल कलशेट्टी साहेब, आपल्या गावच्या प्रथम नागरिक या कार्यक्रमाच्या अध्यक्षा नयना कांबळे व सर्वच गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त सदस्य, सोसायटी सदस्य, उपस्थित सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि युवक मित्रांनो, आज खरं तर आपण कार्यक्रम घेण्याचा एकच कारण आहे.
तो ते लाड म्हणजे जीवाभावाचा सहकारी आहे आणि गावासाठी प्रचंड संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या गावाला पाहिजेच हा विषय आहे. मला वाटतं पहिल्यांदा त्यांनी सगळ्या कारखान्याच्या अधिकाऱ्याबद्दल आमच्या मुरळीचा ऐंशी टक्के ऊस संपवल्याबद्दल आभार मानले. मला मी म्हटलं पहिलं गाव आहे तुमचं, मला अजून कुणीच नको. आमचे श्रीराम कुलकर्णी साहेब आष्ट्याहून आले, आमचा ऊसच जाईना, आणि त्यांचे वडील भाऊसाहेबांचे सहकारी. आर म्हणलं त्या अधिकाऱ्यांना हे भाऊसाहेबांचा सहकारी आहे, त्यांचा ऊस जाईना. आम्ही सरपंचांना आपला सगळा ऊस घालून मोकळा. असलं काय आपलपोटेपणा करत जाऊ नका, बाकीच्याला बी देत जावा जरा इकडं तिकडं. तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या गावाला काय मिळेल, आपल्या गावाचा कसा विकास होईल यासाठी हा धडपडणारा कार्यकर्ता, त्यांची टीम, इम्रान पटेल साहेब असतील, मंडले साहेब असतील, सर्व कंपनी एक कष्टानं एक छोटंसं गाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाज इथं आहे, अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये अल्पसंख्याक समाजाला सांगायला हरकत नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचे नेते अजित पवार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आमचा पक्ष चालत असतो, आमचे नेते चालत असतात. वकील साहेब, वकील साहेबाला आठवतंय का? दहशतवाद त्याला धर्म नसतो, दहशतवाद्याला धर्म नसतो. प्रत्येक समाजामध्ये काही चांगले असतात, काही वाईट माणसं असतात. माझ्या बाजूला एका ड्रायव्हरला उभा केला, ज्या ड्रायव्हरनं त्याही परिस्थितीमध्ये मला म्हटलं, साहब आप डरो मत, मेरे घर पे आओ, साहब आप खाना मेरे घर पे खाओ. म्हणजे तिथली भीषण परिस्थिती होती आणि तो ड्रायव्हर मुस्लिम होता. मी टीव्हीवर त्याला आणलं की बाबा हा मुस्लिम डायरेक्ट ड्रायव्हर आपला ड्रायव्हर आहे, हाही मुस्लिम समाजाचा आहे, कुणीतरी हल्ला केला म्हणून सगळ्या समाजाला दोष देऊ नका. आणि मग वातावरण बदललं. त्यामुळे सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचं काम आमच्या नेत्यांनी केलेलं आहे. आम्ही त्याच ट्रॅकवर, त्याच विचारधारेवर आम्ही चालणारी माणसं आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आम्ही चालणारी माणसं आहोत. त्या दृष्टिकोनातून या सर्व गोष्टीमध्ये.